नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुधन डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज हे घोडेगाव मार्केट आहे मित्रांनो. सकाळचे 8 वाजलेले आहेत मित्रांनो. बराच माल आज घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी आलेला आहे. अजून एक तास ते 2 तास म्हशी विक्रीसाठी येतात इथे आणि दिवसभर हा बाजार चालू असतो. इथं बाहेरून ऑल महाराष्ट्रातून, ऑल इंडियातून लोक म्हशी खरेदीसाठी येत असतात. म्हशी बघू शकता, एकदम चांगले आहेत, एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी राहतात. मित्रांनो, अशा म्हशी खरेदीसाठी तुम्हाला जर खरेदी करायच्या असतील तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि इथं येऊन गुरुवारी शुक्रवारी म्हशी खरेदी करू शकता. बघू शकता, आत्ताच बाजारामध्ये एक खूप मोठी मसान म्हैस विक्रीसाठी आली आहे, जाफर मसान.
तो वाटली की झाली.
मित्रांनो, स्क्रीनवर व्यापाऱ्याचा नंबर दिलेला आहे, तर ज्यांना म्हशी खरेदी करायच्या त्यांनी लवकरात लवकर संपर्क करून म्हशी खरेदी करू शकता. धन्यवाद.